नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शरद पवारांवर टीका करणाऱ्यांना जाणकारांनी साधला निशाणा. असली बारकी चिरकी पाच उंदीर पवारसाहेब रोज नाश्त्याला खातात. त्यांच्या मागं कोण सगळ्यांना माहीत आहे. अशी बारीक उंदरं जाऊन जिथं पवारसाहेबांवर टीका करतात, बारक्या उंदराच्या सुळसुळाटानं काय फरक पडत नाही. कावळ्याच्या शापानं गुरं मरत नाहीत. पवारसाहेब पवारसाहेब आहेत. त्यांनी भल्या भल्यांना लोळवलंय. जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणूक होत नाही तोपर्यंत मारकडवाडीमधील आंदोलन सुरूच राहील, असं म्हणत उत्तमराव जानकर यांनी सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांच्या टीकेला उत्तर दिलंय. 2029ला भाजपचाच गुलाल उधळणार असं राम सातपुते यांनी मारकडवाडीत बोलताना म्हटलं. त्याला उत्तमराव जानकरांनी उत्तर दिलंय. राम सातपुतेंनी माझ्यासोबत यावं, 2029 कशाला, गुलाल उधळायला मी महिनाभरात संधी देतो. मंत्री होईल, राज्यात त्यांचे सरकार आहे. मरतोय जगतोय, 2029 फार लांब. असं 100 राम सातपुते मोहिते पाटलांचं बूट पुसायला असतात. त्यानं काय बरळावं, त्यांचा तो स्तर आहे. असं वैफल्यग्रस्त तो आहे, तो मेंटल हॉस्पिटलमध्ये होता, असं म्हणत जानकरांनी राम सातपुतेंवर निशाणा साधलाय.